श्री स्वामी समर्थ. आज मी काय बनवणार आहे, राहिलेल्या शिल्लक पोळ्यांपासून असा एक वेगळा पदार्थ, तुम्ही कधी खाल्ला नसेल असा हा पदार्थ बनवणार आहे मी. त्याच्यासाठी काय केलेलं आहे, माझ्या ह्या 3 पोळ्या शिल्लक उरलेल्या होत्या, ह्या पोळ्या आहेत, हे भाजलेले शेंगदाणे थोडेसे, त्याची साल काढून घेतलेली आहे. हे खजूर आहेत आपले, त्याच्या बिया काढून घेतल्या मी, 7-8 खजूर आहेत आपले हे, त्याच्या बिया काढून घेतल्या. थोडासा गूळ घेतला आणि हे आपले तीळ घेतलेले आहेत. आता याचा मी आता मस्त असा पदार्थ बनवणार आहे. आता मी हे पोळ्या घेतल्या आहे, पोळ्या ना मिक्सरच्या भांड्यांमध्ये बारीक करून घेते आपल्या ह्या पोळ्या. आता मी एक कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये काय करते, थोडंसं साजूक तूप टाकून घेते. साजूक तूप टाकून याच्यामध्ये हे काय करते, हा मी पोळ्याचा भुगा आहे ना, याच्यामध्ये थोडंसं परतून घेते, थोडं एक 5 मिनटं परतून घेते याला आता या तुपामध्ये मस्त. आता हे पोळ्यांचा भुगा आहे ना, हा परतून घेतला मी, हा आता काढून घेते आणि याच्यामध्ये परत तूप टाकून आता आपले खजूर आणि ते पण फ्राय करून घेते. मी कढईमध्ये काय केलं, थोडंसं तूप टाकलं, याच्यामध्ये हे आपले खजूर, थोडेसे तीळ आणि थोडेसे शेंगदाणे, मी थोडे शेंगदाणे बाजूला काढून ठेवलेले, हे आता ह्याच्यात चांगलं मस्त फ्राय करून घेते. आता ह्या सगळं आपले सगळं साहित्य आहेत ना, चांगले मस्त फ्राय झालेले आहेत. आता मी काय करते, हे शेंगदाणे, खजूर आणि आपला पोळ्यांचा भुगा परत एकदा मिक्सरमधून बारीक करून घेते. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेतलं मी, खजूर, शेंगदाणे, तीळ आणि पोळ्यांचा भुगा आणि त्याच्यामध्ये गूळ टाकलं. हे थंड करून आता मिक्सरमधून बारीक करून घेते आता मस्त असं. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आता मी काय करते, जे मस्त छोटे छोटेसे असे लाडू बनवून घेते याच्यात, असे मस्त चुरमाचे लाडू बनवून घेते. हे आपले तयार आहेत मस्त असे पौष्टिक असे आपल्या राहिलेल्या शिल्लक पोळ्यापासून केलेल्या, असं तुम्हाला वाटणार पण नाही. तुम्ही जर कुणाला जर खायला जर हा लाडू दिला ना, ओळखणार सुद्धा नाही का हा राहिलेल्या पोळ्यांपासून, शिल्लक राहिलेल्या पोळ्यापासून केलेला आहे असा हा पौष्टिक लाडू. पोळ्या आणि याच्यामध्ये खजूर टाकली, शेंगदाणे, तीळ आणि गूळ टाकलं, त्याच्यामुळे याची चव इतकी छान लागती आणि चवीला तर इतकी छान आहे. असे तुम्ही करून ठेवून हे 2 दिवस तरी टिकतं हे लाडू आपले. आणि तुपामध्ये आपण परतून घेतलं ना, त्याच्यामुळे 2 दिवस टिकतं. मुलांना तुम्ही डब्यामध्ये असं स्नॅक्स म्हणून पण देऊ शकता, असं तुम्ही खाऊ शकता. असे हे पौष्टिक लाडू आहेत एकदम. असं तुम्ही कुणाला पण द्या खायला, ओळखणार पण नाही तुम्हाला का हे राहिलेल्या शिल्लक पोळ्यापासून केलेले असे हे पौष्टिक असे चुरमाचे पोळ्यांचे लाडू. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.